Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपलं थंडगार अगदी मस्कमेलन खरबुजाचं सरबत बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे. आता मुलांना सुट्ट्या आहेत तर त्यांना मस्तपैकी चार वाजता हे बनवून द्या. चला तर मग बघूया आपण हे कसं बनवायचं आहे ते. आता उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मुलांना रोज थंडगार काहीतरी सरबत पाहिजे, मिल्कशेक पाहिजे, काही ना काहीतरी त्यांना पाहिजे. तर आज आपण मस्कमेलन म्हणजे खरबुजाचं खूप छान थंडगार सरबत अगदी पाच मिनिटात कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी हे एक खरबूज घेतलेलं आहे. आता ह्याची आपण सालं काढून, बिया काढून ह्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आपण सालं काढून हे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. साधारणपणे हे दोन कप आहे. त्यामध्ये अजून थोडेसे तुकडे मी असे बारीक करून घेतलेले आहेत गार्निश करण्यासाठी. त्यामध्ये मी काही थो-, तुकडे जे आहेत हे थोडेसे बारीक अजून करून घेतलेले आहेत गार्निश करण्यासाठी. मिक्सर जारमध्ये आपण हे सर्व तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे साखर घालूया किंवा जसं आपल्याला गोडीने पाहिजे असेल तशी घाला. आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूया. चवीप्रमाणे आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण लिंबू पिळूया. आपण हे मध्यम आकाराचं आहे लिंबू, अर्ध घेतलेलं आहे, ते आपण पिळूया. बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे आणि मस्कमेलन आपल्या तब्येतीसाठी पण अगदी खूप छान आहे. आता थोडंसं आपण पाणी घालायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. आपण फक्त अर्धा कप आपण पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. थोडेसे मी आईस क्यूब घालणार आहे. थोडेसे आईस क्यूब घातले आहेत. आता आपण ब्लेंड करूया. आपण हे छान ब्लेंड करून घेतलेलं आहे. आता सर्व करूया. दोन ग्लास घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण आईस क्यूब घातलेले आहे. आता सर्व करू. सर्व केलेलं आहे. वरतून आपण हे जे छोटे छोटे आपण पीसेस कट केलेले होते ते पण घालूया आणि पुदिन्याची पाने ठेवलेली आहे. आता आपण हे सर्व करूया.